नमस्कार, S M R news मध्ये आपले स्वागत आहे. आता मी आलेली आहे सध्या श्री कॉलनीमध्ये. तिथे आपण पाहू शकता की महानगरपालिकेचं काम चालू आहे आणि तीन चार दिवसापासून हे काम चालू आहे. आणि पाहूया आता याला किती आणखी वेळ लागते, किती दिवस लागते आणि किती महिने लागतात, कारण की रस्ते दोन्हीकडून पण बंद आहे, इकडला पण रस्ता बंद आहे आणि तो पण रस्ता बंद आहे, श्रीनगर कॉलनीमधला पण रस्ता बंद आहे. आणि बघूया आता ह्या रस्त्याला किती टाइम लागणार आहे आणि लोकांना प्रचंड त्रास होत आहे, या जायला तकलीफ होत आहे, गाड्या जात नाही आहे, चालायला प्रॉब्लेम होत आहे, कारण की त्या रस्त्याचं सध्या काम चालू आहे. म्हणून आता बघूया आपण समोर की काय होणार आहे, रस्ता किती दिवसाचा.
दस्तूरनगर कॉलनी येथे आपल्या सर्व नागरिकांना आणि इथं उपस्थित सर्व लोकांना माझं एकच म्हणणं आहे की आज मी अशा एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहे जो आपल्या दैनंदिन जीवनाशी थेट संबंधित आहे. गेल्या सात दिवसांपासून आपल्या श्रीनगर कॉलनीमध्ये रस्त्याचं काम सुरू आहे. रस्ते दुरुस्त होणं, विकासाची कामं होणं हे निश्चितच आपल्या सर्वांसाठी आनंदाची बाब आहे आणि आपण त्याचं स्वागतही करतो. ही कामं सुरू असताना नागरिकांना कोणत्या समस्याच्या समोर जावं लागतंय याकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. वाहतुकीची समस्या रोजच्या कामासाठी घराबाहेर पडणाऱ्या, शाळेत जाणाऱ्या मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना ये जा करताना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. धूळ, खडे आणि अर्धवट काम यामुळे प्रवासात वेळ जास्त लागतोय आणि अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. आरोग्य आणि स्वच्छतेची समस्या रस्त्याच्या कामामुळे उडणाऱ्या धुळीमुळे अनेक नागरिकांना श्वसनाचे विकार आणि इतर आरोग्यविषयक समस्यांचा सामना करावा लागतोय.